आपण आता जे पाहतोय ते निगडे धरण आहे. पेण तालुक्यातील मुंबई गोवा हायवेवर असलेल्या पाटणी पांडापूर या गावापासून एक दीड किलोमीटर पुढे निगडे नदी लागते.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows.
या नदीवरील ब्रिजच्या अगोदरच Pabal-Jirne या गावांकडे जाणारा एक रोड लागतो.
Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes.
तिथून म्हणजे मुख्य हायवेपासून अंदाजे चार ते पाच Kilometre अंतरावर Nigade हे धरण आहे.
Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Graffiti on the walls paint the struggle and climb. The clock keeps spinning, but I'm owning my time. Words like puzzle pieces fitting tight in the rhyme. Snares punch louder than the city's own chime.
या नदीचा पुढचा प्रवाह Amba नदीला मिळतो.
Boom bap echoes through the alleys at night.
पुढे अंबा नदी ही अरबी समुद्रात विलीन होते.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Street lights flicker on this endless trail.
या अशा छोट्या धरणाचा उद्देश पाणी अडवून पाणी जिरवणे हा आहे.
Each corner whispers a hero veil.
या पाण्याचा उपयोग आजूबाजूच्या शेतीमध्ये Double पीक घेण्यासाठी किंवा भाजीपाला करण्यासाठी केला जातो.
Smooth flow cutting through the urban scale, where truths are spoken and tales unveiled.
आणि याचबरोबर हे उन्हाळ्यातलं एक छोटंसं पर्यटन स्थळही बनून गेलं.
Boom bap echoes through the alleys at night.
उन्हाळ्यामध्ये गावाकडची मजा अनुभवण्याचे हे एक मस्त ठिकाण आहे.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
ज्यांना हे ठिकाण माहिती आहे ते लोक फॅमिलीसह इथे नदीतील पोहण्याचा आनंद एन्जॉय करण्यासाठी येतात. कोणताही अनुचित प्रसंग घडू नये म्हणून लहान मुलं पोहत असताना मोठा व्यक्ती बरोबर असणे गरजेचं आहे.
Echoes through the alleys at night.
फक्त मोठा व्यक्ती नाही तर त्याला पोहता येणं हेही गरजेचं आहे.
Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
मित्रांनो, इथे आजूबाजूलाही मुबलक जागा आहे, त्याच्यामुळे वन डे पिकनिक ही आपण अरेंज करू शकता. पण इथे कोणत्याही प्रकारचे दुकान नसल्यामुळे सर्व सामान आपल्यालाच आणावं लागेल. सर्व सुरक्षितता बाळगून आपण इथे एक दिवस मस्त एन्जॉय करू शकता. सध्या सगळीकडे फार्म हाऊस, रिसॉर्ट येथे जाऊन एन्जॉय करायची खूप फॅशन आलेली आहे. पण त्याचबरोबर नदीमध्ये मनसोक्त पोहण्याचा आनंदही घ्यावा असं मला वाटतं. आपल्या मुलांना पोहताना पाहून लहानपणीचे दिवस आठवतात. त्यावेळी आपल्याकडे रिसॉर्ट किंवा फार्म हाऊस असे काही प्रकार नव्हते. आपण पोहायचो तो या नदीमध्ये, तलावांमध्ये किंवा गावच्या विहिरीमध्ये.
मित्रांनो, आपण जे पोहायला शिकलो ते कोणत्याही स्विमिंग पूलमध्ये नाही, तर आपल्याच गावच्या मित्राकडून अशाच नदीमध्ये किंवा तलावांमध्ये.
City lights blink, they got secrets to spill. Painted asphalt whispers a soulful chill.
पावसाळ्यामध्ये हे धरण तुडुंब भरून जाते आणि मग इथे एन्जॉय करण्याची एक वेगळीच मजा असते.
Clouds pass slow like memories that fade.
पण शक्यतो पावसाळ्यामध्ये सर्वांनी सतर्क असण्याचे गरजेचं असतं, कारण पाणी कधीही वाढू शकते, पाण्याचा फ्लो किती असू शकतो हे सांगू शकत नाही.
Walking through the midnight, chasing dreams we made.
त्यामुळे सावधानता बाळगणं हे गरजेचं असतं.
Echo of your laugh, now a ghost in the shade.
पावसाळ्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी इथे एक वॉटरफॉल आहे, त्याचं नाव आहे Jhapdi waterfall.
Every step a crack where the smile decayed. Voices in my head softly hum your tune.
Nigade धरणापासून पुढे बारा किलोमीटर अंतरावर झापडी हे गाव आहे.
Dancing with the shadows under a silver moon.
या झापडी या गावापासून पुढे जंगल सफारी करत कमीत कमी एक ते दीड किलोमीटर अंतरावर हे झापडी waterfall आहे.
Falling stars write your name across the sky.
ही एक ते दीड किलोमीटरची जंगल सफारी वॉक करत जावं लागतं, कारण इथे कोणत्याही प्रकारचे वाहन जात नाही.
Colliding with the echo.
तिथलं निसर्ग सौंदर्य पाहून मन अगदी तृप्त होऊन जाईल. झापडी वॉटरफॉलला एन्जॉय करण्यासाठी जाणाऱ्यांनी दोन गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिली म्हणजे हा वॉटरफॉल जंगलात आहे. जंगलात असल्याकारणाने पावसाचा जोर जर वाढला तर पाणी हे सगळीकडून येतं आणि अचानक पाण्याचा प्रवाह हा जास्त प्रमाणात होतो.
Street lamp flickers out, matches my counting lonely steps, trying to map a route.
प्रवाह जास्त प्रमाणात झाल्यामुळे अचानक नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होते.
Past the pain and the fear, beyond the cold air.
त्यामुळे संभाव्य गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
Searching in the void like you'd still be there.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वॉटरफॉलच्या शेजारीच नदी आहे. या नदीला लागून असलेलं कातळ हे खूप मोठं आहे आणि तिथे घसरगुंडी ही खूप मोठ्या प्रमाणात मुलं करत असतात.
Eyes shut tight, see the dreams barely glow. Fingers reach for nothing, just the wind that I know.
या घसरगुंडीखाली जिथे पाण्याचा भाग आहे तिथे भोवरा तयार होतो.
Ocean tide crashing in the chest waves break, still drowning in your name.
या भोवऱ्याचा अंदाज कित्येक जणांना येत नाही, त्यामुळे तिथे अडकण्याची शक्यता असते. म्हणून या भोवऱ्यापासून लांब राहत जा.
Every breath I take.
हे मी स्वतः अनुभवले आहे म्हणून आपणास सांगत आहे. मित्रांनो, म्हणतात ना, अग्नी, वायू आणि जल या तीन गोष्टींपासून सावध राहणं हे आपलं काम आहे. आपल्या आनंदावर विरजण पडायला नको म्हणून सर्वांनी सतर्क राहणं हे गरजेचं आहे. Nigade Dam आणि झापडी वॉटरफॉल या दोन्ही ठिकाणी जाताना आपापल्या जेवणाखाण्याची सोय ही आपणच करायची असते. तिथे जवळपास काही मिळेल या शक्यतेवर अजिबात राहू नका. इकडे येणारी पर्यटकांची संख्या जर का वाढली तर तिथे एखाद दोन दुकानं होऊ शकतात. तोपर्यंत आपली बॅग आणि आपला खाऊ. पाण्यामध्ये खेळताना, पोहताना सावधानता बाळगा. मित्रांनो, निगडे डॅमला नक्की भेट द्या आणि एक दिवस मस्त एन्जॉय करा.
पेण शहरातील इतरही अनेक गोष्टी, ठिकाणं यांची आपण आपल्या RupResha या यूट्यूब चॅनलद्वारे माहिती देणार आहोत. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझा RupResha हा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Concrete dreams where the neon glows.
धन्यवाद.
Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.